नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मार्गशीर्ष महिन्यात आपण प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत करून पूजा मांडणी करत असतो. ज्याप्रमाणे आपण ह्या व्रताची पूजा मांडणी करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या पूजेची उत्तर पूजा देखील करणं गरजेचं असतं. संपूर्ण दिवसभर आपल्याला गुरुवारी व्रत, पूजा, उपवास करायचा असतो. संध्याकाळी सात्विक आहार घेऊन नैवेद्य आरती करून आपल्याला उपवास सोडायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी उत्तर पूजा करायची असते. तर उत्तर पूजा म्हणजे काय, उत्तर पूजा कशी करायची, त्याचप्रमाणे आपण जे साहित्य ठेवलेलं आहे या साहित्याचं काय करायचं, कोणतं साहित्य आपल्याला ठेवायचं आहे, कोणतं साहित्य आपल्याला विसर्जन करायचं आहे, याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, गुरुवारी आपण पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने आपण पूजा मांडणी करत असतो, उपवास करत असतो, व्रत कथा वाचत असतो. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला या पूजेची उत्तर पूजा करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने उत्तर पूजाही करता येते. आपल्याला दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी उठल्यावर अंघोळ केल्यावर पूजेपाशी यायचं आहे. आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे. हळदी कुंकू आपल्याला स्वतःला लावून घ्यायचं आहे. यानंतर सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गूळ साखर, नुसतं दूध साखर किंवा खडी साखरेचा तुम्हाला नैवेद्य ठेवायचा आहे किंवा तुम्ही एखादं फळ नैवेद्य म्हणून प्रसाद म्हणून ठेवला तरी चालेल. यानंतर सर्व पूजेवर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवीला हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि क्षमा प्रार्थना मागायची आहे. हे माता लक्ष्मी, मी तुझी अगदी साध्या सोप्या पद्धतीने साध्या मनाने पूजा मांडणी केली आहे. पूजा करताना किंवा सेवा करताना जर का आपल्याकडनं कळत नकळत काही चुका झाल्या असतील त्याबद्दल क्षमा प्रार्थना मागायची आहे. आणि यानंतर आपल्याला एक एक वस्तू उचलून घ्यायची आहे. सर्वात अगोदर आपल्या देवघरात असलेल्या ज्याही काही इथे वस्तू असतील, मूर्ती असतील, त्या वस्तू त्या मूर्त्या आपल्याला उचलून देवघरात मांडायच्या आहेत. त्यानंतर आपण जी फळं ठेवलेली आहेत ही फळं तुम्ही स्वतः प्रसाद म्हणून खायची आहे. आपण जी फुलं पानं जी पत्री ठेवलेली आहे या सर्व वस्तू आपल्याला एका साईडला काढून घ्यायच्या आहेत. आपण जो कलश मांडणी केलेली आहे त्या कलशावरचा जर का तुम्ही मुखवटा मांडला असेल तर तो मुखवटा तुम्हाला एका साईडला ठेवून घ्यायचा आहे. कलशावर घातलेल्या सर्व वस्तू तुम्हाला व्यवस्थित उचलून ठेवायच्या आहे. त्यानंतर कलशामधलं पाणी तुम्हाला घरात सर्वत्र शिंपडून घ्यायचं आहे. यामध्ये टाकलेला 1 रुपयाचं नाणं, सुपारी तुम्हाला बाजूला काढून घ्यायची आहे आणि कलशामधलं पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही या पूजेमध्ये श्रीयंत्र ठेवलं असेल, पिवळ्या कवड्या ठेवल्या असतील, शंख ठेवला असेल, घंटी ठेवली असतील, या सर्व वस्तू उचलून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. तुम्ही आदल्या दिवशी जो नैवेद्य ठेवणार आहात तो नैवेद्य तुम्ही थोड्या वेळ पूजेसमोर ठेवून त्यानंतर तुम्ही जेवताना तो नैवेद्य घरातल्या सर्वांनी खाऊन घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे दूध, साखर, खडी साखर तुम्ही ठेवलेली असेल तर तो देखील नैवेद्य तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात.
यानंतर आपण पूजेमध्ये आपण कलशाखाली तांदूळ ठेवलेले असतात, तर हे तांदूळ ठेवताना तुम्ही एका डिशीमध्ये ठेवा. आपल्याला प्रत्येक गुरुवारी हेच तांदूळ वापरायचे आहे. जो नारळ आपण पहिल्या गुरुवारी ठेवलेला आहे हाच नारळ आपल्याला प्रत्येक गुरुवारी ठेवायचा आहे. त्यानंतर आपण पानाचा विडा ठेवलेला असतो, तर ह्या विड्यावर ठेवलेल्या वस्तू आहेत, ह्या वस्तू आपल्याला एका बाजूला उचलून घ्यायच्या आहेत. पानं आपल्याला निर्मल्यात टाकायची आहेत. बघा, नारळ जो आहे तो नारळ कलशाखाली ठेवलेले तांदूळ एका पिशवीत तुम्ही नीट गोळा करून घ्या. त्याचप्रमाणे आपण विड्यावरती जे वस्तू ठेवलेल्या आहे, खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, या वस्तू तुम्हाला एका पिशवीत व्यवस्थित उचलून ठेवायच्या आहे. मुखवटा असेल, काही तुम्ही देवीला सजवण्यासाठी साहित्य आणलेलं असेल ते साहित्य तुम्हाला व्यवस्थित एका पिशवीत ठेवायचं आहे. आणि ह्याच वस्तू तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी तुम्हाला वापरायचे. महालक्ष्मी महात्म्याचं जे पुस्तक आहे हे पुस्तक आपल्याला व्यवस्थित उचलून ठेवायचं आहे. दिवा जर का चालू असेल तर तो दिवा तुम्हाला देवघरात ठेवायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला पूजा ही उचलून घ्यायची आहे. आपण जे पूजेसाठी कापड वापरलेलं असेल, वस्त्र वापरलेलं असेल ते देखील आपल्याला व्यवस्थित उचलून ठेवून द्यायचं आहे. तर बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने उत्तर पूजा ही करायची असते, परंतु उत्तर पूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दूध साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा, देवीला नमस्कार करायचा, क्षमा प्रार्थना मागायची आणि मग आपल्याला ह्या सर्व वस्तू उचलून घ्यायच्या आहे. फुलं, पानं, पत्री ह्या काही वस्तू असतील, ह्या सर्व वस्तू तुम्हाला निर्मल्यात टाकायच्या आहेत. तर या पद्धतीने आपण सर्वांनी अगदी साध्या सोप्या पद्धतीने उत्तर पूजा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.